काही खेळाडू फक्त खेळ खेळतात तर काही खेळाडू तोच खेळ खेळून इतिहास रचतात. त्यातलंच एक नाव म्हणजे virat kohli. कोहली जेव्हा जेव्हा मैदानावर येतो तेव्हा तेव्हा काही ना काही रेकॉर्ड त्याच्या नावावर होतोच. लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध IPL 2025च्या 70व्या सामन्यात असंच काहीसं झालंय. RCBचा माजी कर्णधार विराट कोहलीनं शानदार कामगिरी करत आणखीन एक रेकॉर्ड त्याच्या नावावर केलाय. तो रेकॉर्ड नेमका कोणता आहे? T20 मध्ये एका टीमसाठी सर्वाधिक धावा आणखीन कोणकोणत्या खेळाडूंनी केलेत? विराट कोहलीनं कोणकोणते रेकॉर्ड त्याच्या नावावर केलेत? हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे प्रफुल्ल शिंदे आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूच्या दिग्गज फलंदाज विराट कोहलीनं आणखीन एक शिखर गाठले. मंगळवारी लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध शानदार फलंदाजी करताना विराटने IPL आणि चॅम्पियन्स लीग T20 एकत्रितपणे एकाच फ्रँचायझीसाठी 9000 धावा पूर्ण करणारा पहिला खेळाडू बनवलाय. कोहलीनं 2008 मध्ये RCB कडून IPLच्या कारकिर्दीला सुरुवात केली होती आणि तेव्हापासूनच तो त्याच संघाचा भाग आहे. लखनौच्या एकाना स्टेडियममध्ये त्याच्या बॅटनं धुमाकूळ घातला आणि तो 9000 धावांचा टप्पा गाठणारा पहिला फलंदाज ठरलाय. लखनौ विरुद्ध कोहलीनं या मॅचमध्ये 30 बॉलमध्ये 54 रन्स केले आणि त्यामुळे आता त्याच्या नावावर 280 T20 मॅचमध्ये 9030 धावा आहेत. विराट कोहलीनं या सर्व धावा रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूसाठी काढल्यात आणि कोहलीनं IPL 2025 मध्ये त्यांच्या 600 धावा सुद्धा पूर्ण केल्यात. हा रेकॉर्ड पाचव्यांदा आहे जेव्हा त्यानं एका सीझनमध्ये 600 पेक्षा अधिक धावा काढल्यात. एवढंच नाही तर यासह तो IPL मध्ये सर्वाधिक अर्धशतक झळकावणारा फलंदाज बनलाय. विराट कोहलीनं आपल्या अर्धशतकाच्या खेळादरम्यान अनेक रेकॉर्ड बनवलेत. विराट T20 फॉर्मॅटमध्ये एका टीमसाठी 7000 पेक्षा अधिक धावा करणारा जगातील एकटा फलंदाज आहे. रोहित शर्मा या रेकॉर्डच्या आधीच 6060 धावांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. रोहितनं मुंबई इंडियन्ससाठी या धावा बनवल्या होत्या. विराट आणि रोहित नंतर या यादीत 3 नावं आहेत आणि ज्या नावात जेम्स विन्स 5934, सुरेश रैना 5528, MS Dhoni 5314 runs या लोकांनी काढलेले आहेत. IPL मध्ये सगळ्यात जास्त अर्धशतक करणाऱ्या खेळाडूंमध्ये कोण आहे तर त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. virat kohli 63 अर्धशतक, डेव्हिड वॉर्नर 62 अर्धशतक, शिखर धवन 51 अर्धशतक, रोहित शर्मा 46 अर्धशतक, KL Rahul 40 अर्धशतक आणि AB de Villiers 40 अर्धशतक. फक्त IPL बद्दल बोलायचं झालं तर विराटच्या नावे 9000 धावा पूर्ण करण्याच्या व्यतिरिक्त आणखीनही बरेच रेकॉर्ड आहेत. ते कोणकोणते त्यावर एक नजर टाकूयात. विराट कोहलीच्या नावावर एका सीझनमध्ये सर्वाधिक 973 धावा करण्याचा रेकॉर्ड नोंदवला गेलाय.
हे त्यानं 2016 मध्ये केलं होतं, जेव्हा त्यानं त्या सत्रात 4 शतकं आणि 7 अर्धशतक देखील केलं होतं. विराट कोहलीनं या लीगमध्ये आतापर्यंत 114 कॅच पकडल्यात. त्यानंतर सुरेश रैनानं 109 कॅच, किरोन पोलार्डनं 103 कॅच, रवींद्र जडेजाने 103 कॅच आणि रोहित शर्मानं 101 कॅच यांची नावं या यादीमध्ये आहेत. या व्यतिरिक्त विराटच्या नावावर आणखीन बरेच रेकॉर्ड आहेत. पण असं असून सुद्धा विराट कोहलीच्या टीमनं आतापर्यंत एकही वेळा हा सीझन जिंकला नाहीये. इतका मोठ्या सिरीजमध्ये खेळून सुद्धा ट्रॉफी न मिळणं हे कोहलीसाठी कदाचित लाजीरवाणा रेकॉर्ड असू शकतो. पण यंदाची IPL 2025 ची ट्रॉफी RCBच्या पदरात पडू शकते हे खरं तर नाकारता येत नाहीये. तुम्हाला सुद्धा असंच वाटतं का की यंदाची ट्रॉफी rcb घेऊन जाईल आणि rcb नाही तर कोणती टीम यंदा विजयी होईल असं तुम्हाला वाटतं? विराट कोहलीचा आतापर्यंत आवडलेला परफॉर्मन्स कोणता आहे? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.